Shree Swami Samarth. कसे आहात? आज मी काही स्वामींचे विचार तुमच्यासमोर मांडत आहे. स्वामी स्वामी या अर्थातच पूर्ण विश्व आहे. आणि हा व्हिडिओ स्क्रोल करू नका. कोणतीही गोष्ट स्वामी तुमच्यासमोर सहज आणून देणार नाही. स्वामी तुम्हाला स्वतः कष्ट करायला सांगतात. कष्ट करून एवढं निश्चित ठेवा, स्वामी तुम्हाला कष्ट करायला भाग पाडतात म्हणजे निश्चितच तुम्हाला खूप चांगलं फळ भेटणार आहे. या इच्छेने स्वामींवर एवढा विश्वास ठेवा आणि असे काम करत राहा. नक्की सांगते, तुम एक दिवस स्वामी तुम्हाला असं फळ देतील ज्याची तुम्ही अपेक्षाही केलेली नसेल. तर स्वामींवर विश्वास ठेवून फक्त पुढे चालत राहा आणि नक्की मी सांगते म्हणून नाही, स्वामींवर विश्वास ठेवा. नक्की तुमचे सगळे कामं या वर्षात होऊन जातील. Shree Swami Samarth.